Kunal Kamra तू तुझ्या लायकीत राहा. अरे थांबा, हे मी नाही म्हणत आहे, हे म्हटलंय प्रसिद्ध मराठी अभिनेता sushant shelar यांनी. कुठे तर त्यांच्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर एक व्हिडिओ अपलोड करून. या व्हिडिओमध्ये शेलार यांनी कुणाल कामराने लवकरात लवकर माफी मागितली पाहिजे असं देखील म्हटलंय. आता आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्यक्त होणे ही एक साधारण बाब आहे, परंतु हा व्हिडिओ अपलोड करताच एक प्रसिद्ध अभिनेता sushant shelar जर स्वतः ट्रोल होत असतील तर ही काही नॉर्मल बाब नाही ना? हो, ज्या कामरावर विडंबन गीत सादर करण्याचे आरोप झाले त्या कामरावर टीका करण्यासाठी जेव्हा sushant shelar यांनी व्हिडिओ अपलोड केला त्यानंतर त्यांच्याच सोशल मीडियावर स्वतः शेलार ट्रोल झालेत. व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि यावर तुमचं मत काय आहे हे देखील आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. कुणाल कामराने त्याच्या यूट्यूब चॅनलवर एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता एक गाणं अपलोड केलं. हे गाणं एवढं व्हायरल झालं की याचे महाराष्ट्रात पडसाद उमटू लागले. महायुतीच्या नेत्यांनी यावर तीव्र संताप व्यक्त करून प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. यातच उडी मारली ती अभिनेता sushant shelar यांनी. त्यांनी kunal kamra तू तुझ्या लायकीत राहा असे कॅप्शन देत एक व्हिडिओ अपलोड केला. हा व्हिडिओ जेव्हा इंस्टाग्रामवर आणि इतर माध्यमांवर अपलोड झाला त्यानंतर याचे पडसाद हे जे शेलारांना वाटलं असावं त्याच्या विरुद्धच उमटले. sushant shelar यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये नक्की काय म्हटलंय हे आधी आपण पाहूया आणि हा व्हिडिओ जेव्हा सुरू होईल त्या दरम्यान काही कॉमेंट्स पॉपअप होतील, ते देखील तुम्ही वाचून काढा. त्यानंतर आपण यावर पुन्हा बोलू.
जय महाराष्ट्र. मी sushant shelar. Kunal kamra यांनी जी काय कविता करण्याचा प्रयत्न केला आणि एक कलाकार म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जे काय त्यांनी स्वतःचे गुण उधळलेले आहेत त्याविषयी मी पहिलं तर निषेध व्यक्त करतो. आणि मुळात ही जी काय उबाठा गटाची सुरू केली आहेस पहिली बंद कर. आणि कलाकार आहेस तर तू तुझ्या त्या कलाकार म्हणून वाग. अशा पद्धतीची टीका करण्याची किंवा कवित्व करण्याची तुझी लायकी नाही आहे. आणि अशा व्यक्तीवरती ज्यांनी इतकं त्यांच्या आयुष्यात काम करून ठेवलंय महाराष्ट्राच्या जनतेसाठी, ज्यांना अनाथांचा नाथ म्हणून ओळखलं जातं, तर त्याचा एक टक्का काही एक अंश पण तुझ्यामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे तेवढी पात्रता तुझी नाही आहे. तर मी तुला एवढीच वॉर्निंग देतो की पुढच्या चोवीस तासात हे जी काय तू कविता केली आहेस त्याविषयी माफी माग, अन्यथा तुझ्या तोंडाला काळं बिळं फासणार नाही. तू जिथे असशील तिथे तुला फटकावला जाईल शिवसेना स्टाईलने. आणि या जे काय तू कार्यक्रम करत फिरतोस ते महाराष्ट्रात कुठेही होऊ देणार नाही. त्याचबरोबर जे स्टुडिओ आहेत त्या स्टुडिओला पण मी वॉर्निंग देतोय की जर का याला तुम्ही कार्यक्रम करण्यासाठी तुमचा स्टुडिओ दिलात आणि तुमच्या स्टुडिओचं काही नुकसान झालं तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. पुन्हा एकदा kunal kamra, स्वतःच्या लायकीत राहा, स्वतःच्या अवकातीत राहा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली ही कविता करणं बंद कर, नाहीतर तुझं काही खरं नाही.
आता हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर काय व्हावं, तर अभिनेता sushant shelar यांना त्यांच्याच कमेंट बॉक्समध्ये त्यांनाच ट्रोल व्हायला लागलं. काही कॉमेंट्स हे तुम्ही वाचल्याच असतील, पण यातून प्रकर्षाने ज्या मुद्द्यावरून सुशा sushant shelar ट्रोल झाले तो मुद्दा म्हणजे कोरटकर आणि सोलापूरकर हे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करत होते तेव्हा शेलार यांनी यावर इतक्याच आत्मीयतेने आपलं मत का मांडलं नाही? ट्रोलर्सने जी भूमिका घेतली आहे यावरून हा प्रश्न रास्त आहे. जे सोलापूरकर हे त्यांच्याच क्षेत्रातून येतात, म्हणजेच एक कलाकार आहेत, त्यांनी जेव्हा महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं तेव्हा sushant shelar यांनी आपली भूमिका का मांडली नाही? यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.